हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार आहे असे विधान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेले आहे. तर हे भाऊबीज आपल्याला कधी मिळणार आहे हे आपण इथे सविस्तर जाणणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला. लाडक्या बहिणींना खरंच भाऊबीज भेट मिळणार आहे का? कारण 23 तारखेला भाऊबीज आहे आणि आणखी अजूनपर्यंत कुठलाही GR असा आलेला नाही की भाऊबीज भेट म्हणून मिळणार आहे. भाऊबीज भेट म्हणून मिळणार आहे तर आपल्याला असे वेगळे पैसे मिळणार आहे का भाऊबीज भेट म्हणून? तर माझ्या मते असं काही नसेल, कारण भाऊबीज भेट जर मिळाली असती तर आतापर्यंत एखादा GR आला असता आणि महिलांच्या खात्यात दिवाळीनिमित्त पैसेसुद्धा यायला सुरुवात झालेली असती. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विधानानुसार मला तरी असं वाटते की ही भाऊबीज भेट म्हणजे ऑक्टोबरचा 16वा हप्ता आपल्याला मिळणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये 1 ते 5 तारखेच्या दरम्यान GR येईल आणि नंतरच आपल्या खात्यामध्ये पैसे येईल. म्हणजे 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यात पैसे येण्याची दाट शक्यता आहे. तर याच विधानावरून असं स्पष्ट होते की ऑक्टोबरचा महिना आपल्याला भाऊबीज म्हणून भेट मिळणार आहे आणि असे वेगळे कुठलेही पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार आहे का? तर नाही, माझ्या मते तरी नाही. आणि जर मिळणार असेल तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे, परंतु आतापर्यंत भाऊबीज भेट आपल्याला मिळाली असती. आणि आणखी एक त्यांनी विधान केलेलं आहे, लाडकी बहीण योजना कधी बंद पडणार नाही. तर हे सुद्धा आनंदाचीच गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना अशी निरंतर सुरूच राहायला हवी, म्हणजे गरजू महिलांना या योजनेतून बराचसा लाभ होणार आहे आणि पात्र महिलांना त्यांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये येणार आहे आणि कुठली ना कुठली त्यांची गरज इथे भागवल्या जाणार आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण हे दोन पॉईंट होते. तर पहिला पॉईंट इथे आपण क्लिअर केलेला आहे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारची भाऊबीज भेट म्हणून मिळणार नाही. तर 16व्या हप्त्याचा जो लाभ आपल्याला मिळेल त्याला भाऊबीजीची भेट इथे म्हणण्यात आलेली असू शकते. भाऊबीज म्हणजे ऑक्टोबरचा 16वा हप्त्याविषयीचे विधान असू शकते. कदाचित 16व्या हप्त्याचा लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर मैत्रिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट, कारण दर महिन्याला आपण लाडके बहीण योजनेचे पैशाची आतुरतेने वाट बघत असतो. तर या महिन्यातसुद्धा आपल्याला मिळालेले आहेत. 10 तारखेपासून आपल्याला लाभ मिळालेला होता, तो सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता होता आणि आता जो लाभ आपल्याला मिळेल तर तो ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असू शकतो. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कारण काही महिलांचा असा गैरसमज होऊ शकतो की भाऊबीज म्हणून आपल्याला जास्तीचे पैसे इथे मिळणार आहे का? तर मला तरी असं वाटते असं नाही आहे. 16वा हप्ताच आपल्याला भाऊबीज म्हणून इथे देण्यात येऊ शकतो. आणि ही अपडेट जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत खरी आणि महत्त्वाची बातमी मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. पुन्हा भेटू अशीच एक नवीन बातमी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.